बघा ना काय वाफ सुटलेली आणि काय कलर आला यार चिकन मसाला, जबरदस्त असा चिकन मसाला बनवलाय. रेसिपी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला पहा, तर नक्की तुम्ही करून बघा आणि मला तुमच्या प्रतिक्रिया कमेंट सेक्शनमध्ये कळवा. फ्रेंड्स, तर आता तुम्ही आपल्या व्हिडिओ फ्रेममध्ये बघू शकता, ही आहे काटेरी फिश काटेरी. आणि बघा ना काय छान छान मस्त मस्त मोठमोठे पीस आपल्याला मिळालेले आहेत. आणि मित्रांनो, तुम्ही जर व्यवस्थित केअरफुली बघितलात तर या काटेरीमध्ये बघा गाभोळी आहे. वा, म्हणजे लज्जत तर आज काय मजाच येणार आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण पाहणार आहोत काटेरी फ्राय. ओके, चला ह्या काटेरी फ्रायची करली फ्राय, काटेरी फ्राय याची आपण रेसिपी जाणून, करली फ्राय रेसिपी आता आपण पाहूया या व्हिडिओमध्ये. ओके, तर पहिला आपण काय टाकून घेतोय, थोडी हळद टाकून घेतोय.
पहिले हळद टाकून घेतो,
ओके, मस्तपैकी फिश करलीचे कट करून आणले आहेत.
याच्यावर
पहिले हळद टाकली आणि आता थोडंसं हिंग टाकू टाकून घेऊया.
हिंग टाकतोय.
आणि मित्रांनो आता आपण आपला कोकणी मालवणी मसाला हे तिखट टाकून घेतोय.
याच्यामध्ये कोकम, आलं, लसूण आणि कोथिंबीर असं घातलेलं आहे वाटणामध्ये.
अच्छा, ह्या वाटणामध्ये आपण हे पदार्थ यूज केलेले आहेत, बरोबर?
हां, आणि मीठ.
ओके, चवीप्रमाणे मीठ ॲड करतोय.
त्याला मीठ आणि मसाला लागला पाहिजे ना त्याला.
अच्छा, फ्रीजच्या प्रत्येक पीसला ओके मीठ चोळून घेतोय.
हां हां, पीसला पहिलं मीठ लावून घेतो आहे, मीठ आणि हळद.
अच्छा, मीठ आणि हळद ते चांगलं व्यवस्थित लागलं पाहिजे, म्हणजे टेस्ट तर छान येईल.
हां,
मीठ हळद चोळून घेतोय, नंतर आपण हा मसाल्याचा वाटणाचा मिश्रण ॲड कर लावणार आहोत.
त्याला मसाला मग लावायचा आहे त्याच्यावरती. हां,
ओके, बघा मित्रांनो, अशा प्रकारे छानपैकी चोळून घ्यायचं आहे. नित आप मित्रांनो तुम्ही या व्हिडिओमध्ये पूर्ण शेवटपर्यंत बनून राहा. रेसिपी खूप अशी उपयुक्त, डिटेल, इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे आणि नक्की हा पदार्थ fish fry, curly fish fry घरी करून पहा. की तुम्हाला सांगितल्याप्रमाणे फिशच्या काट करलीच्या, बरोबर, करली करलीच्या प्रत्येक पीसला मीठ आणि हळद छानपैकी चोळून घेतलं. तुम्हाला झूम करून दाखवतो बघा, ह्या पीसला आपला गाभोळी सुद्धा आहे. आणि पुढे आपण आता वाटण याला लावणार आहोत. हे बघा फ्रेंड्स, हे वाटण मिक्स करून घेतोय आणि आता आपण ह्या पीसेसला लावणार आहोत.
ते आंबट तिखट आहे ना वाटणं वाटण ते लावून घेऊया ह्याला, म्हणजे ते चांगलं मुरलं पाहिजे.
ओके,
आणि हे मग पंधरा वीस मिनटं आम्ही अर्धा तास जवळजवळ हे करत ठेवणार, मुरत ठेवणार.
अच्छा, म्हणजे कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटं आणि जास्तीत जास्त चांगलं मॅग्नेशन होण्यासाठी फिशच्या पीसेसला अर्धा तास ठेवलं तर चांगलं असं चविष्ट तुम्हाला फ्राय केल्यानंतर लागेल, बरोबर?
अर्धा तास.
हां, ते तिखट, हळद, मीठ, कोकम, लसूण, कोथिंबीर आणि आलं, हां, ह्याचं वाटण केलेलं आहे.
ओके, अच्छा.
आणि हे आता वाटण ह्या मच्छीला लावणार.
प्रत्येक फिश फिशच्या पीसला लावणार.
हां, पीसला लावणार आणि अर्धा तास ठेवून देणार लाव मिनटं.
तर आम्ही आणि पंधरा वीस मिनटं की जास्त अर्धा तास तर उत्तमच. तर आम्ही फिशचे तुकडे एकदम मस्त फ्राय तुम्हाला मिळतील आणि काय टेस्ट लागेल मित्रांनो.
हां,
हा पदार्थ आम्ही आधीचा करतो, आम्ही रेग्युलर करतो, पण तुम्ही हा करून बघा आणि त्याचा आस्वाद घ्या.
रेग्युलर करतो आम्ही.
या रेसिपीमध्ये शेवटपर्यंत तुम्ही बनून राहा. छान असे लज्जतदार आपले करली, बरोबर, करली फ्राय अशी तुम्हाला खमखमीत, कुरकुरीत आणि जबरदस्त टेस्ट करायला मिळेल ना.
हां, करली.
फ्रायमध्ये हा फिशमध्ये बेस्ट आयटम आहे,
<chuckles>
खायला खरंच मजा येईल मित्रांनो. रेसिपी प्लीज पहिला आधी बघून घ्या.
आणि चांगले मोठे मोठे पीस आहेत चांगले.
छान पीसेस मोठमोठे आपल्याला मिळालेत मार्केटमधून आणि विशेषमध्ये ह्या करलीमध्ये गाबोळीचा होते.
होय.
या आपण थोड्या वेळाने भेटूया. अशा प्रकारे तुम्ही सगळ्या पीसेसला वाटाणे लावून घ्या. हॅलो फ्रेंड्स, मॅग्नेशन करून झालेलं आहे. करलीचे पीस आपण थोड्याच वेळात फ्राय करणार आहोत. आपण हे जवळ पाच दहा मिनटं ठेवून झालेले, अजून एक पंधरा वीस मिनटं ठेवूया, म्हणजे टोटल अर्धा तास मॅग्नेशन करूया. म्हणजे चांगलं तिखट मीठ, आपला कोकणी मालवणी मसाला हा या पीसेसवर लागेल. आणि या पीसेसमध्ये मगाशी म्हटल्याप्रमाणे गाबोळी आहे, खायला तर एकदम आज धमाल, एकदम मजा येणार आहे. चांगली अशी फ्राय करून आपण तुम्हाला दाखवूया पुढच्या क्लिपमध्ये.
तुम्ही बघू शकता आता करली मस्त छान मॅरिनेट झाले. आता आपण ते फ्राय करायला लागू. फ्राय आपण त्यासाठी इथे रवा आणि तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, तर त्याच्यामध्ये आपण फ्राय करणार आहोत. पहिले आपण सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि मग ही अशी घ्यायची, त्याच्यामध्ये थोडी झटकून घ्यायची आणि मग तव्यावर फ्राय करायला ठेवायची. रवा मैद्याने काय होतं, आपण रवा रवा सॉरी रवा मैदा नाही, रवा आणि तांदळाने काय होतं, मस्त छान कोटिंग येते आणि तुकडी कुरकुरीत मस्त छान होते. म्हणून जर तुम्ही कधी केलं नसेल तर नक्की ट्राय करून बघा. तर आपण अशी मस्त तव्यावर छान ठेवली आहे. करली आता छान फ्राय झाली आहे. आता मी काय करणार, ती तव्याच्या साईडला कॉर्नरला ठेवणार. त्याच्यामुळे काय होईल, त्याच्यामध्ये जे एक्स्ट्रा ऑइल आहे ते निघून जाईल आणि आपण तिथे मग दुसऱ्या तुकड्या ठेवूया.
पार्ट वन मध्ये आपण पाहिली रेसिपी वन. रेसिपीमध्ये आपण काय पाहिलं मित्रांनो, तर आपण करली करली फिश फ्राय याची रेसिपी दाखवली आणि करली फिश फ्राय बघा ना काय खमंग अशी कुरकुरीत झालेली आहे आणि याच्यामध्ये गाबोळी सुद्धा आहे. तर तुम्हाला फ्रेश जर करली मिळाली तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल मित्रांनो. चला आपण या रेसिपी टू कडे आता मूव्ह करूया. Recipe number part two. तर आज आपण आहोत chicken chicken masala, chicken gravy masala आपल्या कोकणी मालवणी मसालामध्ये करून दाखवणार आहोत. ओके, तर चला आपण या रेसिपीला आपण स्टार्ट करूया. फ्रेंड्स, आता रेसिपीमध्ये बघा आपण चिकन कट करून घेतलं आहे. स्मॉल, मीडियम किंवा मोठे पीस तुमच्या आवडीनुसार तुम्ही कट करून घेऊ शकता. इथे आपण लेग पीस ठेवलेले आहेत आणि हे लेग पीस या ताटामध्ये ॲक्च्युली राहत नाही आहेत. दोन अडीच किलो आपलं चिकन आहे, तर आपण हे नंतर एकत्र करणार आहोत. नेहमीप्रमाणे आपला गरम मसाला, हळद, तिखट मीठ, मालवणी कोकणी मसाला, तसंच आपण कांदा कट करून घेतला. हे तरी पण किती कांदे आपण कट केलेत हे?
सात आठ कांदे आहेत.
अच्छा, टोटल सात आठ कांदे आपण अडीच किलो चिकनसाठी घेतलेले आहेत. इथे वाटण आहे, असा काय रेसिपीचं सामान आहे.
हे आलं लसूण
आणि आपण आता पुढे पाहूया ही एक्झॅक्ट डिटेल रेसिपी. चला चालू करूया. चिकनमध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेतोय.
मी हां तेल टाकून घेते थोडं.
तरी आपण किती दोन चमचे टाकले बरोबर, अंदाजे दोन चमचे तेल टाकून घेतले आणि चांगला आता चोळून घेऊया.
दोन चमचे टाकले हो. थांबा जरा.
रेसिपीमध्ये आपण दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. पुढे बघूया आता.
हे आलं टाकले मी आता, आलं लसूण आणि
ही आलं लसणाची पेस्ट आहे. ओके, आलं लसणाची पेस्ट रेडी करून ठेवली होती, ती आपण इथे ॲड केलेली आहे.
हो
तेल, आलं लसणाची पेस्ट, वरतून हळद,
हिंग टाकलाय.
ओके, हिंग ॲड केलेला आहे. आणि आता आपण आपला कोकणी मालवणी तिखट मसाला ॲड करतोय.
हे मसाला टाक,
तरी दोन अडीच किलो चिकनसाठी किती मसाला लागेल आपल्याला हा?
हा तीन चमचे मी मसाला टाकते आता.
ओके, एक चमचा ऑलरेडी टाकलेला आहे, हा दुसरा चमचा आणि हा तिसरा चमचा, तीन चमचे तिखट मित्रांनो.
हो तिसरा चमचा याला नाही टाकत आहे जास्त, त्याच्यातच मिक्स करायचं ना ते
ओके, बरोबर, आपल्या चवीनुसार आवडीनुसार तुम्ही मसाला ॲड करू शकता, पण अंदाजे दोन अडीच किलो चिकनसाठी तुम्ही तीन चार चमचे हा मसाला तिखट आपण या मिश्रणामध्ये यूज करणार.
टाकलेलं आहे.
ॲड करायचं आहे. ओके, मीठ ॲड केलेलं आहे.
मित्रांनो बघितलं, आता हे चांगलं असं चोळून मॅग्नेट करून घेऊया चिकनमध्ये. ओके, मॅग्नेशन आम्ही करून घेतो आणि तुम्हाला थोड्या वेळात भेटतो.
ओके,
ओके, नोट करून घ्या रेसिपीमध्ये सामान आपण काय काय मटेरियल आपण यूज केलेले आहेत ते.
चालेल,
मॅग्नेशन चांगलं करून घेऊया. चांगलं जेवढं चांगलं मॅग्नेशन तशी टेस्ट आपल्याला भारी लागणार आहे मित्रांनो. आपला हा नेहमीचा कोकणी मालवणी मसाला जरा सुंदरच आहे, आवडीनुसार तिखट टाकलेला आहे आणि बाकीचे तो पदार्थ तुम्ही पाहिलेच. आपण मस्तपैकी इथे चिकनला मॅग्नेशन करून घेतलं आणि आपण हे ऑलमोस्ट अर्धा तास ठेवलेलं आहे, बरोबर?
बरोबर.
हां, आणि इकडेच बघू शका चिकनच्या दोन पार्टमध्ये छान असं मॅग्नेशन होत आहे, पाणीचं सुटलेलं आहे. थोड्याच वेळात आपण चिकन मसालाची रेसिपी पुढे कंटिन्यू करणार आहोत. ओके,
मी आता तेल घालते, पाच चमचे तेल घालते घालते मी याच्यात तेलामध्ये. आता हा कांदा हा कांदा परतून घेते मी आता आणि थोडंसं आलं आणि लसूण टाकते मी कांद्यामध्ये. हळद टाकूया आपण त्याच्यात. आता हा आपला कांदा कोमट आलेला आहे, तर आपण याच्यात मसाला टाकूया.
किती चमचे मसाला टाकलाय?
दोन जरा आपण परतून घेऊया. आता आपण गरम पाणी टाकूया याच्यात. हे आता आपण जरा परतून बघूया आपल्या काय कितपत शिजलंय ते. आता शिजत आलेलं आहे, जरा अजून एक दहा मिनिटं आपण बघूया, ठेवूया. आता हे आपलं चिकन शिजलेलं आहे. आता मी त्याच्यात जरा खोबरं टाकते, वाटण टाकते, वाटण कांदा खोबऱ्याचं.
हात तिचा सगळा हात येतो व्हिडिओमध्ये, हात बोल तोंडाने परत वाटण टाकते म्हणून.
आता आपण हे एकजीव करून घेऊया वाटण टाकलेलं.
हां, ते आता आपलं शिजलेलं आहे. आता जर कड आला एकदा, एक पाच मिनटं आपण ठेवूया जरा खोबरं आतमध्ये हे होईपर्यंत. आता हे ठेवून देते मी ह्याच्यावर झाकण, जरा पाच मिनटं आपण जरा शेकूया त्याला, चांगलं शिजवूया.
मित्रांनो, कलर बघा, colour chicken masala, chicken gravy, chicken gravy masala काय झालाय बघा. मस्त असा सुगंध सुटला ना, काय सांगू मित्रांनो. थोड्याच वेळात आपण दुपारच्या लंचला आम्ही बसणार आहोत आणि ह्याचा आस्वाद घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पार्ट वन रेसिपी दाखवली, काटेरी करली करली फ्राय, ओके. आणि आपण रेसिपी पार्ट टू मध्ये काय पाहिलं तर चिकन ग्रेव्ही मसाला. मित्रांनो, तुम्हाला काय सांगू, असं मस्त सुगंध असं वास येतो, घमघमाट सुटलाय, कधी जेवतो असं झालेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही ह्या दोन्ही रेसिपी प्लीज ट्राय करून ट्राय करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंट, या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की कळवा. तर चला भेटूया आपण पुन्हा एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. Thank you मित्रांनो. हॅलो फ्रेंड्स, तुम्ही आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा. Please subscribe.